लाडक्या बहिणींनो, ऑगस्टचा हप्ता अजूनही मिळालेला नाही, पण एक मोठी खुशखबर तुमच्यासाठी घेऊन आलोय लाडक्या बहिणींनो. व्हिडिओला शेवटपर्यंत बघायच्या लाडक्या बहिणींनो, एक मोठी खुशखबर घेऊन आलोय लाडक्या बहिणींनो. लाडक्या ताईंनो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा तरच तुम्हाला कळणार आहे काय आहे ही मोठी खुशखबर. बघा लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात, पंधराशे रुपये मिळतात लाडक्या बहिणींनो. पण ऑगस्ट महिन्याचा हप्ता अजूनही आला नाही. सप्टेंबर महिन्याची दोन तारीख आहे लाडक्या बहिणींनो, तरी पण ऑगस्ट महिन्याचा आणखी हप्ता आला नाही लाडक्या बहिणी. म्हणून महिलांना प्रश्न पडला आहे की ऑगस्ट महिन्याचा हप्ता अजून का आला नाही लाडक्या बहिणींनो. हा प्रश्न तुम्हाला पण पडला असेल लाडक्या बहिणींनो. म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, मी ह्या प्रश्नाचं उत्तर देणार आहे लाडक्या बहिणींनो. खरंच तुमच्यासाठी मोठी खुशखबर आहे लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचे लाडक्या. ऑगस्ट महिना संपला, आता सप्टेंबर महिना आलेला आहे, तरी पण आणखी लाडकी बहिणीच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा झालेले नाही, चौदावा हप्ता जमा झालेला नाही, ऑगस्ट महिन्याचा हप्ता जमा झालेला नाही आणखी. त्यामुळे लाडक्या बहिणीच्या मनात प्रश्न पडलेला आहे की नक्की पैसे कधी मिळणार, कधी ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळणार. सप्टेंबर महिना सुरू झालेला आहे, आणखी खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाहीत. सप्टेंबर महिना सुरू झालेला आहे, त्यामुळे आता अशी चर्चा सुरू झालेली आहे की लाडक्या बहिणींना ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचे पैसे एकत्र मिळण्याची शक्यता आहे लाडक्या बहिणी. त्यामुळे महिलांना एकाच वेळी तीन हजार रुपये मिळण्याची शक्यता आहे लाडक्या बहिणी. पण लाडक्या बहिणींनो, मी सांगतो तुम्हाला ह्याच्याबद्दल, ऑगस्ट महिन्याबद्दल किंवा सप्टेंबर महिन्याबद्दल सरकारकडून कुठलीही अधिकृत माहिती आलेली नाही लाडक्या बहिणी. पण एक ते दोन दिवसामध्ये शक्यता आहे की ऑगस्ट महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे लाडक्या बहिणींनो, एक दोन दिवसामध्ये. बघा लाडक्या बहिणींनो, गौरी पूजनाच्या काळात हप्ता जमा होण्याची अपेक्षा होती लाडक्या बहिणींनो, पण सरकारने हप्ता जमा केलेला नाही किंवा कुठला जी आर काढलेला नाही लाडक्या बहिणींनो. पण येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये हप्ते जमा होण्याची शक्यता आहे लाडक्या बहिणींनो. एक दोन दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये हप्ते जमा होण्याची शक्यता आहे लाडक्या बहिणींनो. कारण कारण शासनाने आधीपासूनच सणासुदीच्या दिवशी पैसे जमा करण्याचं ठरवलेलं आहे लाडक्या बहिणींनो. बघा तुम्ही पाठीमागचे हप्ते आठवून बघा, रक्षाबंधनाचा असो किंवा त्याच्या पाठीमागचे हप्ते आठवून बघा लाडक्या बहिणींनो. सणासुदीच्या काळामध्ये शासन पैसे जमा करतं लाडक्या बहिणींनो, पण ह्या वेळेस असं झालेलं नाही, कारण आता गौरीपूजन पण संपलेलं आहे लाडक्या. पण तुम्हाला काही दिवस वाट बघायची आहे लाडक्या बहिणींनो.
कारण तुम्हाला एक दोन दिवसामध्ये एक दोन दिवसामध्ये किंवा एक दोन दिवसाच्या पुढे जाईल काही दिवस, पाच तारखेपर्यंत पैसे जमा होण्याची दाट शक्यता आहे लाडक्या बहिणी. म्हणजेच बहिणीनो अजून थोडा संयम ठेवा. दोन महिन्याचे पैसे एकत्र जमा होण्याची शक्यता आहे लाडक्या बहिणीनो. म्हणजेच तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. पण लाडक्या बहिणींनो सरकारकडून कुठलीच अधिकृत माहिती आलेली नाही लाडक्या बहिणींनो. लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो, सरकारकडून कुठलीही अधिकृत माहिती आलेली नाही. ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याबद्दल पण नाही आणि सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याबद्दल पण अधिकृत सरकारने माहिती कुठलीही अधिकृत दिलेली नाही लाडक्या. काळजी करू नका लाडक्या बहिणींनो, शंभर टक्के ह्या चार पाच दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये शंभर टक्के ऑगस्ट महिन्याचा हप्ता जमा होणार आहे लाडक्या बहिणींनो. शंभर टक्के ऑगस्ट महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. काळजी करायची गरज नाही लाडक्या बहिणींनो. जे पात्र लाडक्या बहिणी आहेत, जे पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या खात्यामध्ये शंभर टक्के हप्ता जमा होणार आहे लाडक्या बहिणी. काळजी करायची गरज नाही लाडक्या बहिणींनो, तुम्हाला शंभर टक्के पैसे मिळणार आहेत लाडक्या बहिणी. तुम्हाला या योजनेबद्दल काही शंका असतील तर कॉमेंट्स मध्ये नक्की विचारा लाडक्या बहिणींनो. कॉमेंट्स करून नक्की विचारायच्या लाडक्या बहिणींनो. तुम्हाला ह्या योजनेबद्दल काही शंका असतील तर कॉमेंट्स मध्ये नक्की विचारा लाडक्या बहिणींनो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हिट करा लाडक्या बहिणींनो, जेणेकरून तुम्हाला सगळ्यात अगोदर व्हिडिओ पाहता येईल लाडक्या बहिणींनो. आज इथेच थांबू, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन अपडेट घेऊन. नमस्कार.